निष्ठा ठेवली आहे ना, त्याचं काल मला फलित मिळालं. आजही इथे आहे ठाकरे, इथे आहेत माझ्या Shiv Sena इथे आहे.
मी शिवसेनेसाठी माझं संपूर्ण आयुष्य दिलं आहे, असे भावनिक शब्द वापरत मुंबई महापालिका निवडणुकीच्या अर्ज भरण्याच्या अंतिम टप्प्यावर तिकीट नाकारल्याने माधुरी विश्वासराव मांजरेकर सर्वांसमोर अश्रू अनावर झाल्या होत्या. त्या क्षणी त्या प्रचंड निराश झालेल्या दिसून आल्या होत्या. मात्र अवघ्या दीड महिन्यातच त्यांना त्यांच्या निष्ठेचं मोठं फळ मिळालं आहे. नुकत्याच पार पडलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीत अनेक इच्छुकांच्या उमेदवारीवर गंडांतर आलं होतं. त्यामुळे शिवसेनेत नाराजीचं वातावरण होतं. वडाळा परिसरातील प्रभाग क्रमांक 178 मधून शेवटच्या क्षणी तिकीट कापण्यात आलेल्या Madhuri Manjrekar यांचा भावनिक उद्रेक सर्वांनी पाहिला होता. मात्र आता त्याच Madhuri Manjrekar यांची मुंबई महापालिकेच्या स्वीकृत नगरसेवक पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. या निर्णयानंतर प्रतिक्रिया देताना Madhuri Manjrekar म्हणाल्या की निष्ठेचं खरं फळ काय असतं हे मातोश्री आणि उद्धव साहेबांनी दाखवून दिलं आहे. सभागृहात शिवसेनेचा आवाज अधिक ताकदीने मांडण्यासाठी मी पूर्णपणे कटिबद्ध राहीन. मातोश्रींच्या मोठ्या मनाबद्दल व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे शब्द कमी पडतात. मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला तीन स्वीकृत नगरसेवक पदे मिळाली आहेत. या तिन्ही पदांसाठी पक्षात अनेक इच्छुक होते. त्यामुळे कोणाची निवड होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेर साईनाथ दुर्गे, माधुरी विश्वासराव मांजरेकर आणि कैलास पाटके ही तीन नावे निश्चित करण्यात आली आहेत. मातोश्रीवर या तिन्ही नावांवर अंतिम शिक्कामोर्तब करण्यात आला असून किशोरी पेडणेकर यांच्या माध्यमातून आज अधिकृत घोषणा केली जाणार आहे. त्यानंतर या तिघांचा शपथविधी पार पडणार आहे.